नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला राजश्री शाहू महाराजांबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. राजश्री शाहू महाराज. राजश्री छत्रपती शाहू महाराज हे खरे लोकशाही आणि समाजसुधारक मानले जातात. राजश्री शाहू महाराज हे एक सक्षम राज्यकर्ते होते. त्यांच्या राजवटीत शाहू महाराजांनी अनेक धोरणे यशस्वीपणे राबवली आहेत. जात पंथाची पर्वा न करता सर्वांना प्राथमिक शिक्षण देणे हे त्यांचे सर्वात महत्त्वाचे प्राधान्य होते. शाहू महाराजांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला. त्यांचे मूळ नाव यशवंत. त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव तर आईचे नाव राधाबाई होते. kolhapur संस्थानाचे राजे चौथे शिवाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या विधवा पत्नी आनंदीबाई यांनी यशवंतरावांना दत्तक घेतले व शाहू हे नाव ठेवले. धारवाड येथे शाहू महाराजांचा शैक्षणिक आणि शारीरिक विकास झाला. 2 एप्रिल 1894 रोजी त्यांचा राज्याभिषेक झाला. शाहू महाराजांनी बहुजन समाजात शिक्षण प्रसार करण्यावर विशेष भर दिला. त्यांनी kolhapur संस्थानात प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत केले. अस्पृश्यता नष्ट करण्याच्या दृष्टीने त्यांनी सवर्ण व अस्पृश्यतांच्या वेगळ्या शाळा भरवण्याची पद्धत बंद केली. त्यांनी आपल्या राज्यात विधवा विवाह, आंतरजातीय विवाहाला मान्यता देणारा कायदा केला. स्वातंत्र्यापूर्वी कित्येक वर्षे आधीच समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता या सर्व घटकांना विकासाची समान संधी ही तत्त्वे शाहू महाराजांनी करवीर संस्थानात अंमलात आणली. म्हणूनच त्यांचा देशभरात महाराजांचे महाराज असा गौरव होतो.
अशा या लोककल्याणकारी राजाचे 6 मे 1922 रोजी मुंबई येथे निधन झाले. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.